ऑक्टोबर महिन्यात कवठेमहांकाळ तालुक्यातील कोगनोळी ते अग्रण धुळगाव जाणाऱ्या रस्त्यावर महिलेस चाकूचा धाक दाखवून दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. या जबरी चोरीतील तिघांना जेरबंद करण्यात सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. चोरी करण्यात आलेले सुमारे 1,25,000 रुपये किमतीचे 23 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. मिरजेतील बसस्थानक परिसरात सोने विक्री करण्यासाठी आले असता पोलिसांनी त्यांना अटक केली. अक्षय श्रीकांत पाटोळे, वय वर्ष 24, राहणार डफळापूर, तालुका जत; अमोल बाबासाहेब रुपनर, वय वर्ष 22, राहणार रुपनरवाडी नागज, तालुका कवठेमहांकाळ व किसन लक्ष्मण नरळे, वय वर्ष 22, राहणार नरळे वस्ती, घोरपडी, तालुका कवठेमहांकाळ या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस कर्मचारी दीपक गायकवाड, अमोल येदाळे, आमसिद्ध खोत, अमोल पाटील, अमर नरे, प्रकाश पाटील, विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, सूरज सुतार, सुनील जाधव, सुशांत बिले, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Police head constable Deepak Gaikwad यांनी गोपनीय बातमीदारांमार्फत मिरज बसस्थानक परिसरात तिघे चोरीचे सोने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. मिरज बसस्थानकाच्या पाठीमागील बाजूस तिघे संशयित आढळून आले. त्यांना पळून जाण्याची संधी न देता पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता संबंधित तिघांनी तुषार गायकवाड, राहणार नागज, याच्यासोबत चाकूचा धाक दाखवून सोने लुटल्याचे पोलिसांना सांगितले. या प्रकरणाचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत. जगदीश धुळबुळू, 7 Star News, Sangli.